नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे ही आहे शेवग्याची भाजी. शेवग्याच्या शेंगा असतात ना, त्या झाडाचा हा पाला आहे. हे बघा, असा असतो, छान कवळा कवळा आहे. शेवग्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे आणि हाडांसाठी खूप उपयुक्त आहे हा शेवगा, हाडांसाठी आणि आपल्या हार्टसाठी पण चांगला आहे. तर शेवगा हा आवर्जून खावा. हे बघा, इथे सर्व मी पाला काढून घेतलेला आहे. आता आपण जरा ना तो स्वच्छ करून घेऊया, कारण त्याच्यामध्ये अशा ना दांड्या वगैरे असतात ना, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या अशा ज्या असतात ना दांड्या, ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि फक्त आपल्याला हे अशा काढून घ्यायचं आणि फक्त आपल्याला अशी बारीक बारीक पानं घ्यायची.
हे बघा, इथे सर्व मी शेवग्याची भाजी स्वच्छ करून घेतलेली आहे. आपल्याला ही आता स्वच्छ 4 ते 5 पाण्यामध्ये धुवून घ्यायची. आता इथे मी सर्व भाजी स्वच्छ धुवून घेते. पावसाचे दिवस आहेत, मीठ टाकून आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. पावसाच्या दिवसात कसं एकदम बारीक सूक्ष्म जीवजंतू असतात ना, मग ते मीठ टाकल्यामुळे मेले जातात. भाजी जरा अशी चोळून धुवायची, म्हणजे या भाजीच्या ज्या काड्या असतात ना बारीक, ह्या पाण्यामध्ये उतरतात. हे बघा, थांबा तुम्हाला दाखवते. ह्या दिसतात का तुम्हाला काड्या? हे बघा, अशा काड्या पाण्यामध्ये उतरतात आणि हा पाला आहे ना असा पाण्यावरती तरंगतो. हे बघा, आणि ह्या काड्या अशा खाली बसतात. हे बघा, बघू शकता तुम्ही. चला तर मग आता आपण 4 ते 5 पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. ही बघा, भाजी स्वच्छ अशी मी धुवून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. भाजी करायला फार काही साहित्य लागत नाही आहे. इथे मी जिरं घेतलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, हळद, चेचलेला लसूण, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत आणि इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे जरा जाडसर वाटून 1 चमचा, आणि एक मोठा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं तेल. तवा चांगला तापलेला आहे, आपण आपल्या आवडीप्रमाणे तेल घेऊया. इथे एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगलं तापलं, थोडंसं जिरं घालूया आपण त्यामध्ये. जिरं घातलं की आपण त्यामध्ये कांदा घालूया बारीक चिरून घेतलेला. हिरवी मिरची पण घालून घेऊया. जरा मऊ पडेपर्यंत आपण कांदा आणि मिरची तेलामध्ये जरा परतून घेऊया. लसूण आपल्याला लगेच घालायचं नाही आहे. आता जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील आणि व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल असते तिथे, बेलवरती प्रेस करा.
व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ स्किप करू नका. कांदा आणि मिरची आपली मऊ पडेपर्यंत आपण 2 मिनिट जरा शिजून घेऊया. इथे कांदा बघा आपला मऊ पडलेला आहे, मऊ झाला आहे. आता आपण इथे मध्ये जरा लसूण परतून घेऊया. लसूण मी इथे चेचून घेतलेला आहे, तुम्ही पण लसूण चेचून घ्या. लसूण चेचून घेतल्यामुळे काय होतं, भाजीला स्वाद एकदम छान येतो. थोडा आपण लसूण आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत जरा परतून घेऊया. माझ्या रेसिपी ह्या आपल्या घरगुती असतात, आपण जे रोज खातो तेच मी दाखवते. तर तुम्हाला जर रोज असं नवनवीन आपल्या घरगुती रेसिपी पाहिजे असतील तर Pramila's world चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण थोडीशी इथे हळद घालूया. हळद घातल्यानंतर आपण त्यामध्ये ही शेवग्याची भाजी त्यामध्ये घालूया. त्यावरती लगेच आपण मीठ पण घालून घेऊया. मीठ चवीनुसार घाला. आता आपण सर्व भाजी ही परतून घेऊया. शेवगा भाजी ही चवीला एकदम रुचकर असते, तुम्ही नक्की करून खा, खूप छान लागते. आता मी या भाजीमध्ये फक्त आपले 2 टीस्पून पाणी घालते, म्हणजे ती चांगली शिजल्या जाईल भाजी. आता आपण इथे ना 5 मिनिट झाकण ठेवूया आणि आपली भाजी मऊ पडेपर्यंत 5 मिनिट शिजून घेऊया. हे बघा इथे आपली शेवगा भाजी आता झालेली आहे. 2 मिनिट पुन्हा आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. माझ्याकडे ओलं नारळ नसल्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट इथे घेतलेला आहे, ते आबडधोबड वाटून घेतलेले आहे. तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर तुम्ही ओलं नारळ खवून त्यामध्ये भाजीमध्ये घालू शकता किंवा शेंगदाण्याचे कूट पण घातला तरी चालतो, काही हरकत नाही. कोकणामध्ये शक्यतो शेवगाची भाजी जास्त प्रमाणात खाल्ली जाते, तर ते ओलं नारळ वापरतात कोकणामध्ये. आणि घाटावरती आपण शेंगदाण्याचा कूट घालतो ओल्या भाजीमध्ये.
तर तुम्हाला आवडत असेल शेंगदाण्याचा कूट तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, ओलं नारळ आवडत असेल तर ओलं नारळ खवून घाला. हे बघा, इथे आपली भाजी आता झालेली आहे, पण तरी आपण जरा 1 मिनिट भाजीला वाफ काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपली शेवगा पालेभाजी तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस पण बंद करते. हे बघा, खूप छान झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक जरूर करा. हे बघा, पाहू शकता इथे शेवग्याची आपली भाजी तयार झालेली आहे. शेवग्याची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.